नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 21 Jun 2024 आपण आलो आहोत पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये. पहिल्यांदा पाहूयात आपण पालेभाज्यांचे भाव. देशी कोथिंबीर 20 रुपये ते 25 रुपये दर भेटलेले आहे आज, 20 रुपये ते 25 रुपये.
100 रुपये.
मेथी भाजी 15 रुपये ते 20 रुपये पर पेंडी दर भेटलेला आहे आज, 15 रुपये ते 20 रुपये पर पेंडी.
100 रुपये रेट सांग.
हायब्रिड कोथिंबीर 15 ते 20 रुपये पर पेंडी दर भेटलेला आहे. पालक पेंडी 15 ते 22 रुपये दर भेटलेला आहे. नंबर काकडी 25 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे आणि 2 नंबर काकडी साधारणतः 15 रुपये ते 20 रुपये किलो दर भेटलेला आहे. काय दर भेटला आहे आज पोपटी मिरचीला?
मागच्या एक 2 ते 4 दिवसापूर्वी ह्याचे बाजार होते 60 ते 65 रुपये, पण परिस्थिती अशी झाली की पाऊस झाल्यामुळं माल कमी तुटले ना शेतकऱ्यांचे, त्याच्यामुळे ह्याचे अचानक बाजार वाढले.
हां हां
तर आज हाच माल मार्केटमध्ये 80 रुपये सांगत आहे किलो.
80 रुपये किलो. आणि हिरवी मिरची?
तुम्हाला सांगतो, हा माल मागच्या 2 दिवसापूर्वी ह्याचे बाजार 60-65 रुपये होते. आज ह्याचा माल ह्याचे बाजार आज 90 रुपये सांगत आहेत.
90 रुपये किलो.
90 रुपये किलो.
बरं बरं, ठीक आहे. आणि गवारीच मार्केट काय चालू आहे सध्या?
गवारीचे बाजार तुम्हाला सांगतो, चांगले माल बघून आहे बघा. बारीक माल असेल तर 80, 90, 100 रुपयापर्यंत माल विकतात आणि जाड माल असेल तर मग तुमचे 30, 35, 40, जसा माल तसे बाजार.
आज गवारीच मार्केट थोडंसं उतरल्याने वाटतंय,
कारण आज वटपौर्णिमा असल्यामुळं जरा थोडंसं मार्केट डाऊनच आहे, पण होईल, सुधारणा होईल ह्याच्यामध्ये 100% सुधारणा होऊ शकते.
ठीक आहे, धन्यवाद. कोबीला काय दर भेटला आज?
चांगले कोबी 20 ते 22 रुपये आणि हलके 16 ते 20 रुपये.
16 ते 20 रुपये हलके आणि चांगले 20 ते 22 रुपये.
20 ते 22 रुपये.
ठीक आहे. दमला मिरची 40 रुपये ते 45 रुपये किलो दर भेटलेला आहे आज, 40 रुपये ते 45 रुपये किलो. फ्लॉवर 22 रुपये ते 27 रुपये किलो दर भेटलेला आहे आज, 22 रुपये ते 27 रुपये किलो. शेवगा शेंग एक नंबर 65 रुपये ते 75 रुपये किलो दर भेटलेला आहे आज, 65 रुपये ते 75 रुपये किलो. भेंडी एक नंबर 55 रुपये ते 65 रुपये किलो दर भेटलेला आहे आज.
55 रुपये ते 65 रुपये किलो. टोमॅटो एक नंबर 40 रुपये ते 45 रुपये किलो दर भेटलेला आहे. दोन नंबर टोमॅटो 15 रुपये ते 20 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. एक नंबर 45 रुपये ते 50 रुपये किलो दर भेटलेला आहे. 45 रुपये ते 50 रुपये किलो. हिरवं वांग एक नंबर 35 रुपये ते 40 रुपये किलो दर भेटलेला आहे. आज वांग्याच्या दरामध्ये 5 रुपयांनी वाढ झालेली आहे. लाल वांग 30 रुपये ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. 30 रुपये ते 35 रुपये किलो. एक नंबर दोडका 45 ते 50 रुपये किलो दर भेटलेला आहे. 45 ते 50 रुपये किलो. मुग शेंग 40 रुपये ते 45 रुपये किलो दर भेटलेला आहे. दुधी भोपळा एक नंबर 25 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. 25 रुपये ते 30 रुपये किलो. पिवळा लिंबू 50 रुपये ते 55 रुपये किलो दर भेटलेला आहे. हिरवा लिंबू 40 रुपये ते 45 रुपये किलो दर भेटलेला आहे. खरबूज एक नंबर 22 रुपये ते 27 रुपये किलो दर भेटलेला आहे.
एक पहिले एक दे.
22 रुपये ते 27 रुपये किलो.
अरे वैसे करेक्ट पड़ी, वैसे करेक्ट पड़ी.
कलिंगड एक नंबर 10 रुपये ते 13 रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि कलिंगड दोन नंबर 6 रुपये ते 8 रुपये किलो दर भेटलेला आहे. आग्रा बटाटो 23 रुपये ते 26 रुपये किलो दर भेटलेला आहे. 23 रुपये ते 26 रुपये किलो आग्रा बटाटो. इंदोर बटाटो 27 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे.